गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सॅटरडे, गणपती सीझन चालू आहे, त्यामुळं ठिकठिकाणी आरतीला जावं लागतं सकाळी सकाळी, त्यामुळे थोडंसं लेट होतं आहे. आणि गणपती आपल्या महाराष्ट्रातील एक सगळ्यात मोठं फेस्टिवल आहे. जसं बंगाल बाजूला जास्त दुर्गा मातेचं पूजन होतं, आपल्या बाजूला होतं नवरात्र, ज्योत आणली जाते, तसंच गणपतीचं पण असं आहे. गणपतीसाठी खूप उत्साही असतात, डेकोरेशन्स असतात, आरस असतो, देखावे असतात, काही शोज असतात, जसं पैठणीचा खेळ, संगीत खुर्ची असं. तर आता मी पुढे जायची तयारी करतोय. सकाळी सकाळी नाश्त्याला सॅलड, ॲपल आहे, आज तर पेरू पण ठेवला आहे. आणि मॅडमचं आमचं डाएट बघा, हे मी आत्ता नारळ ठेवला आहे, ते रोज जसं जास्तीत जास्त नारळ पाणी पिण्याचा प्रयत्न करते, हे खूप चांगलं असतं. काही इतकं चॅलेंज असतं की जे आता असे नवीन शूटिंगसोबत जे नानावाडेवाले म्हणून आम्ही जे चालू केलं आहे त्याच्यासाठी ती तयारी चाललेली आहे सगळी. Kajalला तर एवढं चॅलेंज आहे की पाणी गरम करायला ठेवलंय, काय मेनू आहे तिचा तिलाच माहिती आहे. आता काय मेनू आहे काजल?
हा?
काय मेनू काय आहे?
आमटी, डाळीची.
आमटी. तिला स्वयंपाक करून आम्हाला डबा घेऊन यायचा असतो, तिथं बसावं लागतं थोडंसं. किती चॅलेंज आहे सकाळी उठायचं लवकर. मी शूटिंगच्या वेळेस कसं असतं, मला शूटिंग नसतं ना तर मी मा माझ्या मर्जीने जेव्हा वाटेल तेव्हा एडिटिंग करायचो. आता तसं राहिलेलं नाही, थोडंसं थोडंसं चॅलेंज आलं आहे. ही सगळं हीच कृपा आहे माझ्यावरती थोडीशी. उठा म्हणजे डिसिप्लिनसाठी, माझ्या डिसिप्लिन आणायला तिच्यात यायला पाहिजे होतं थोडासा.
मग कोणाचं आहे? माझे.
काय काय डिसिप्लिन आहे? डिसिप्लिन ही मी
मग हे एवढ्या लवकर उठून मी स्वयंपाक करते, आवरायचं, इथलं आवरायचं, तिकडे यायचं, परत तिथून इथं यायचं.
काय तिथून इथून तिथून तिथं काय,
इथं स्वयंपाक ते सगळं आवरायचा, डबा घेऊन तिथं यायचं, तिथं काम करायचं, परत इथं यायचं, इथं परत काम करायचं.
हां हां इथं परत स्वयंपाक करायचा.
मग
हे श्रीगोंदा सिटी आणि गाव किती फरक वाटतं बघितला का? गावाकडं कसं थोडंसं वेगळं राहतं, सिटीमध्ये ज्यावेळेस मी नुसतं शूटिंग असायचं ना, मला शूटिंग पाच सात दिवस केली, त्यानंतर एडिटिंग कसं रूमवर बसून कधी जसं जमल काही काही मोबाईलवरती जे फेसबुकला व्हिडिओ टाकतो मी, ते इनशॉटमध्ये किंवा व्ही एन ॲपमध्ये मी एडिट करून टाकतो तिथं, तर त्यासाठी थोडं मोबाईलवर जमतं. पण हे सगळं एकदम सडनली असं एखाद्या माणसाला कसं नवीन शिकावं असतं. मी चिखल आहे आणि ही चिखलाला ट्रेन करतात. म्हणजे मला गॅस पेटवण्यापासून जी सुरुवात आहे ते मसाले, ते बटाटे आण, कधी भाजीपाला मी कधी मार्केटमध्ये गेलेलो नाही, दूध आणून द्यावं लागतं त्यांना, अजून काय करावं लागतं तिथे गेल्यानंतर पाण्याची सोय, सगळ्या सोय अशा थोड्या थोड्या करून द्यावं लागतं त्यांना. म्हणजे मी सर्व ट्रेन करायचं काम चाललं आहे. आचार्य भाऊ आमचे चांगले आहेत, भावासारखे आहेत, म्हणून त्यांनी पण थोडंसं मग गायडन्स चालू आहे माझ्यासाठी आणि काजलसाठी पण. काजल काजल थोडी चॅप्टर आहे, शात शातीर पोरगी आहे थोडीशी.
<laughs>
तिची इच्छा म्हणजे कसं असतं, लेडीजला लवकर काय म्हणतात आपण, ग्रास्पिंग पॉवर थोडीशी चांगली असते, लवकर त्यांना समजतं सगळं.
हम्म.
आता हे हे डाळ जर एखाद्याला अचानक नवीन माणसाला दाखवली, त्याला हरभऱ्याची का तुरीची ना, हे तुरीची का उडीदाची असं होतं.
हम्म. हुशार आहेत की तुम्ही.
आता ती जाळ जाडीचा आकार समजतो ना, हुशार म्हणजे काय नुसतं काय असं आमटीत जसं काय टाकीत फुलगा कडा चवळी मूग असं कळतं मला, काय तसं कळतं, तसं हे तुलशी तुलशी जाळ कळते उडीद डाळ.
लय झालं थोडं.
हं बरं, आता मी आवरतो आणि जातो.
आवरू द्या मला, जाऊ द्या.
आज सॅटरडे असल्यामुळे अजून कोर्ट चालू नाही, पण आमचा हत्ती कसा शांततेत उभा आहे बघा. हे बघा कसं आहे, चार चार जण आहेत. तर आज सकाळी सकाळी भाजी मार्केटला जायचंय, तिथून सकाळी दूध घेऊन जायचं असतं मला. जे फ्रेश दूध भाजीपाला जे लागतो ते बघा. नमस्कार. हे बघा चार चार जण बसते सकाळी सकाळी आज कामाला जायला. हे सकाळी फ्रेश अशा मॉर्निंग मार्केटला आलेलो आहे. हे बरेचसे मंडळी दूध घ्यायचंय, दीड लिटर गोकुळच आहे ना? हो. हा द्या. हे बघा आम्ही मी सकाळी दूध घ्यायला येत असतो इथं. हे बघा बऱ्याच व्हरायटीचे दूध आहे तिथं, तर यामधून मला दूध न्यायचं आहे. असे भरपूर आहे इथं, म्हणजे जेणेकरून लस्सी ताक मिळेल. हे आमच्या नगरपालिकेसमोरच आहे, जे श्रीगोंदाचं नगरपालिका आहे. हे मिळत नाही लवकर लवकर, दिवसाआड येते का? वा, डोळी मिरची आलेली, भोपळा आलेला इथं. हे मार्केट बघा, फुलावले पण बसलेले आहेत भरपूर. खूप जुने एक आमच्याकडे आर्टिस्ट होते, आम्ही त्यांना नाना म्हणायचो. तर त्यांचे मुलगा भेटलेले सुपुत्र, तर त्यांच्याशी थोडं बोलूया. हे बघा म्हणजे म्हातार पिंपरेश नाना, त्यांची स्कूटी कोणीच विसरू शकत नाही. तर हे बघा गाडी चालवतात. योगायोगाने आमची भेट झाली, त्यांची कमेंट पण पाहिली होती. हा सांगा आता तुम्ही काय भाडे तुमचे असेल, हे भाडे करतात, तुमचा नंबर द्या, नंबर सांगा.
काय सांग? हा, हे आपल्या असते वरतीवर गाडी असती. पंच्याण्णव सत्तावीस पंचावन्न सदुसष्ट सहासष्ट.
नाव?
अण्णा शिरवाळे, म्हातार पिंपरी.
अण्णा शिरवाळे. तुम्हाला जर इथं जवळपास कुठं भाडे असेल तर सांगत चला यांना.
हां, सांगा ना.
तर पिंपरी आणि मढेवडगाव या भागातून बघत असतील त्यांना आम्ही नाना म्हणायचो, पण भागचंद शिरवाळे यांचं नाव आहे. कारखान्यावर भरपूर वर्ष काम केलं, ते असते तर आजपर्यंत अजून पण वेगळं वाटलं असतं जवळजवळ, पण त्यांचं काही आजाराने थोडंसं झालं काहीतरी त्यांच्या बाबतीत.
बरोबर.
तर ह्यांना तुम्ही सांगत चला.
चे जुने क्रिकेटर भेटलेले श्रीगोंद्यात, त्यांना असं कोणी ओळखत नाही असं नाही. आता भरपूर फिरून आले. कुठं कुठं फिरले तुम्ही?
स्टार्टिंगला बालाजीला गेलो.
हां.
बालाजीला चार पाच सहा जे रूट होते ते केले. नंतर मग कोल्हापूरला अंबाबाईला गेलो. नंतर मग पुणे टू दौंड, दौंड नंतर श्रीगोंदा.
बघा एवढं फिरून झालेलं आहे त्यांचं. त्यांच्यासोबत एक सेल्फी काढतो आणि पुढच्या कामाला लागतो. मी हॉटेलला पोहोचलो, दूध दिलं, आता चहा गरम होईल आणि गरम गरम वडे पण तळले जातील. तर गरम गरम वड्याचं तुम्हाला थोडं ते पण थोडंसं मोंटाज घेतो मी. मौननी गरम गरम वडापाव सोडायला चालू केलंय. लगेच तेलाने जर उकळी उकळी फोडायला धरले. वर येईन ना लगेच, आता वर येतो ना तो.
हा, येतो लगेच.
हे आमचं नानावाडीवाले. आज बँकला सुट्टी दिसती. कोणता सॅटरडे आज? दुसरा.
बघा, तिसरा सर, दुसरा आहे.
हा हा दुसरा दुसरा सॅटरडे म्हणले सुट्टी.
दुसराच आहे ना?
शिबगाडे कॉर्नर. हे बघा गरम गरम वडापाव रेडी झाले. तर ही वडापाव बनवण्याची कला आणि आचारी पण सोपं नाहीये, रेसिपी असती. ते ह्यांनी आता सांगितलं पाच बोटांची चव, ते मसाले टाकण्याचं असं चिमटीत टाकतात ना, याच्यात सगळी कला आहे पाच बोटात.
कालची मिरची बघा.
हा हा कालची मिरची आमची आलेली घरून.
कालची मिरची.
बघा मिरची
फ्रेश.
फ्रेश मिरची. बाप रे, माझ्या हाता उडलं. काय टिपका त्याचा वर.
वडा फुटला काय?
हा
वडा फुटलाय.
नाही नाही मिरची त्याची ती आपल्या एखादा का ती कसं उरड उडत आहे एक डॉट ते वाटतंय बघा. Parade, police parade.
Police.
हा
फौजी आहे.
फौजी फौजी भारी वाटतं एकदम. उनके हाथ में गन है, लाठी.
गन है.
सीआरपी सीआरपी पिक जाम झाला आमचं परत पाठीमागून चाललंय. सीआरपीएफ ची कमांड आहे सगळी. रणजित सीआरपीएफ दोन्ही बाजूने ट्रॅफिक. हे शनी चौकात आहे, भारी वाटतंय बघा.
अरे शिक्षण केलं पाहिजे दोन मिनिट.
सुटलंय ट्रॅफिक. आलोय काजल, मी आलोय. काय बनवलंय तू?
आली होय.
का लगेच?
आमटी खायला लोक शिपी आमटीच नाव घेतात, मला घरची आमटी खावा लागते. पांढरा भात केलेला आहे काजलने. पास केल्यानंतर म्हणजे मी श्रीगोंद्याची ती सी आर पी एफची परेड बघितल्यानंतर मी आलोय.
हा.
काजल लय पोलीस बघितले मी आता वेगवेगळ्या ड्रेसमध्ये. परेडच म्हणत काय असेल त्यांचं तर
मला भूक लागली, चला जेवायला.
लागली बुक काजलला आता.
चला जेवायला या सगळे.
सो आजचा दिवस संपत आलेला आहे आणि हे आता स्वच्छता करायचं काम चालू आहे. तर मी आजचा दिवस दाखवला. तर असंच माझ्या चॅनलला फॉलो करत राहा. नवीन नवीन कन्सेप्ट आणि व्हिडिओ घेऊन मी येतच राहील. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.